नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी आता आहे खारेपाटणला, आपलं ऐतिहासिक शहर खारेपाटण. आणि मी आता चेकपोस्टवरती आहे. हा खारेपाटणचा चेकपोस्ट आहे इकडे. आणि या चेकपोस्टवरती गेले म्हणजे वीस पंचवीस वर्ष फेमस असा वडापाव आहे इकडे. तर आपण त्या वडापावची माहिती घेऊया. आणि आता सुंदर असं आपण खारेपाटण शहर बघतोय. आणि आता मी तुम्हाला ते वडापाव कशा प्रकारे दाखवतो. ही आपली मुंबईकडची बाजू, हा आपला चेकपोस्ट आहे, पोलीस स्टेशन. म्हणजे आपण जेव्हा मुंबईवरून येतो तेव्हा तुमच्या या बाजूला अपोजिट साईडला, म्हणजे इथून आपण मुंबईला जाताना तुम्हाला हा वडापाव सेंटर भेटेल, काळाभैरव वडापाव सेंटर. आणि त्यांना इकडे टोपण नावाने सुद्धा ओळखतात. तर आता आपण खूप फेमस आहे तो, म्हणजे गेले वीस ते पंचवीस वर्ष इकडे चालू आहे. एक्झॅक्टली किती वर्ष चालू आहे ते आपण बघूया. हे बघ, इकडे हा पूर्ण असा हायवे आपला, आणि हे आपण Sindhudurg जिल्ह्यामध्ये जातो. आणि खारेपाटण म्हणजे आपलं बॉर्डर. तर आता आपण गर्दी आहे नेहमीप्रमाणे इकडे वडापाव सेंटरवरती आलो, बघूया कसं बरं चाललं ते.
ते कशावर ते गुगल पे काय म्हणतात, काय गुगल आहे ना, गुगल.
तर आता आपण आहोत गंगाराम गुरव यांच्या कालभैरव वडापाव सेंटरकडे. आणि हे आहेत गंगाराम गुरव. आता केव्हापासून चालू आहे तुमचा वडापाव?
एकोणीसशे पंच्याण्णव पासून.
पंच्याण्णव पासून, म्हणजे आता जवळपास म्हणजे तुम्हाला तीस वर्ष झाली.
हो.
हा, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे बरोबर जवळपास म्हणजे खारेपाटणमधला सगळ्यात जुना वडापाव सेंटर ना, आणि पहिल्यापासून इकडेच.
हो, पहिला पहिला पहिला
आणि तुमच्या लोकलला काय म्हणतात? गंगाराम वडापाव, गंग्याचा वडापाव.
गंगेचा वडापाव.
हा, जर तुम्ही खारेपाटणात आला तर गंग विचारला तर गंग्याचा वडापाव आणि टेस्टी वडापाव इकडे.
हॅलो,
तो इकडे वडापाव बनतोय आणि इकडे नेहमीप्रमाणे गर्दी आहे, एकदम बाजूलाच आहे. ते बाहेरची ऑर्डर पण घेतो. तुमचा नंबर सांगा हो बाहेरच्या ऑर्डर करण्यासाठी.
double nine six zero three one seven nine three two.
Double nine six zero three one seven nine three two. तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला शेअर केला आहे, मग तुम्ही त्यांना म्हणजे जवळपासच्या एरियामध्ये ते बाहेरची ऑर्डर पण देतात. आणि बघा तळ्यावरून पण आले. कसा वडापाव?
एक नंबर वडापाव.
एक नंबर वडापाव. नेहमीचे त्यांची गिरायक इकडे सगळी येते बघा. तर आता आपण त्यांना पण विचारूया कसं कसं वाटतं वडापाव. तुमच्याकडे काय काय वडापाव, बटाटा भजी आणि
बटाटा भजी आणि पॅटीस, चहा.
पॅटीस, चहा. आणि तुमचं टायमिंग काय?
टायमिंग सकाळी सात ते बारा, संध्याकाळी चार ते रात्री आठ.
सकाळ सकाळी सात ते बारा, संध्याकाळी चार ते आठ.
आठ
आणि रोज चालू असतं की सुट्टी असते का?
रोज रोज डेली डेली सुट्टी ना.
रोज, म्हणजे एक दिवस पण सुट्टी नाही, नॉनस्टॉप चालू.
हो हो.
त्यांच्याकडे नॉनस्टॉप चालू असतं. तुम्ही केव्हाही, आणि आपला हायवे कायमच चालू आहे, त्याच्यामुळे जेव्हा पण तुम्ही खारेपाटणला याल तेव्हा नक्की ट्राय करा. मस्त टेस्टी वडापाव. यांच्याबद्दल ऐकून माहिती होतं म्हणून म्हटलं थांबूया आणि टेस्ट बघूया. खरोखर सुंदर आहे. तर वडापाव बरोबर तुम्हाला मस्त तळलेली मिरची आणि जर तुम्हाला तसं कुरकुरीत आहे बघा, हां चुरा चुरा जर वापरायचा असेल तर चुरा पण घेऊ शकता.
दही चटणी, दही चटणी फेमस आहे.
हां, दही चटणी फेमस ना यांची, दही चटणी.
हा हा, दही चटणी कुठे भेटत नाही इकडे.
हा, एक वडापाव द्या बघूया आता, पण टेस्ट घेऊया वडापावची.
चटणी दही लावू सुकी.
दही दही लाव असं हा, ही दही चटणी अशी लावून वडापाव, हे चुरा पाहिजे, चुरा टाकणार ना,
हां,
चुरा टाकणार थोडासा आणि मस्त वडापाव. तर अशा प्रकारे असा तुम्हाला रेडी वडापाव करून मिळेल. आता आपण टेस्ट करूया मस्त कसा आहे तो बघूया. तर आता मी वडापाव टेस्ट करतोय. मस्त टेस्टी वडापाव आहे, कुरकुरीत एकदम क्रिस्पी आणि खरोखर फेमस आहे. गर्दी बघा समोर, नेहमी अशीच गर्दी असते इकडे. हे फक्त खारेपाटण नाही तर आजूबाजूच्या परिसरातनं, आणि खारेपाटण आता इथलं शहर म्हणजे मुख्य हे शहर आहे, आजूबाजूचे साधारण तर खारेपाटण इकडे बाजार आहे, त्यामुळे वीस एक गावाची लोक यांच्याकडे येतात जवळपास. आणि म्हणजे वीस वीस प्लस आजूबाजूचे सगळे गाव इकडे बाजारात येतात ना.
सगळे सगळे शेजार राजापूर तालुक्यातला शनिवारचा बाजार असतो राजापूर तालुक्यातला.
शनिवारचा बाजार असतो काय, हां, त्यामुळे बाजाराला येणारे लोक सगळी लोक इकडे थांबतात आणि वडापावचा आनंद घेतात. सगळं नेहमीप्रमाणे तुफान गर्दी आहे इकडे आणि तुम्हाला कायम गर्दी भेटणार इकडे चेकपोस्टच्या बाजूला. त्यामुळे बरोबर चेकपोस्टच्या बाजूला आहे. आणि यांनी हे वडापाव स्वतःच चालू केले. तुम्ही आता वयाचे किती वर्ष चालू केले साधारण?
वयाच्या मला वाटतं
एक पंचवीस तीस वर्षाचे.
हां पंचवीस पंचवीस पहिला मुंबईला होतो, मुंबईला विरारला होतो.
म्हणजे पहिले मुंबईला होता तुम्ही? मुंबईला कुठे? आणि मग तिकडून आता गावी येऊन जवळपास पंचवीस वर्ष झाले.
हो, सत्याऐंशीला आलो इथे, एकोणनव्वदला चालू केला, दोन वर्ष घरी होतो.
पंचवीस. हां, ओके. हां,
एकोणनव्वदला चालू केला, एकोणनव्वदपासून हे चालूच आहे.
चालू एकोणनव्वद पासून चालू आहे, बरोबर.
एकोणनव्वदपासून
त्यांनी स्वतःच चालू केलेला व्यवसाय आणि आता सगळे त्यांचे म्हणजे चाहते आहेत तिकडे येऊन काय वडापाव खात असतात.
स्वतः स्वतः.
मी सुद्धा टेस्ट केला, मस्त वडापाव आहे.
हो, आमची दही चटणी महत्त्वाची आहे, महत्त्वाची आहे.
आणि दही चटणी, हां, त्याच्यामुळे
त्यात आला, मिरची, लसूण, कोथिंबीर, पुदिना सगळं असतं मिक्स.
बरोबर बरोबर. त्यांच्याकडे मस्त चहा पण भेटतो, आपण चहा सुद्धा ट्राय करूया.
आम्हाला गिरायकाला चांगला द्यायचा आहे.
बरोबर बरोबर.
आम्हाला त्या पंधरा रुपये आम्ही घेणार, ते आम्ही चांगला देऊ.
आता वडापावची किंमत काय तुमची?
पंधरा रुपये,
पंधरा रुपये. आणि चहा पाच रुपये.
त्या पाच रुपये. हो हो.
ओके. आणि बाकी काय बोललात तुम्ही? पॅटीस बिटीस
पॅटीस आणि बटाटा भजी, ते बटाटा भजी काय तेवढे पंधराच रुपये आणि पॅटीस वीस रुपये.
त्याचे किती किती? पंधरा रुपये. आणि पॅटीस वीस रुपये. ओके,
आता पाव महाग झाले तर परवडत नाही.
बरोबर. हां, मस्त वाटलं टेस्टी वडापाव. म्हणजे आपण सिंधुदुर्गातला कोकणातला एक टेस्टी वडापाव बघतोय. तुम्ही सुद्धा खारेपाटणाला आलात तर नक्की या वडापावला ट्राय करा. आणि हे त्यांचे चिरंजीव, हे त्यांचे चिरंजीव काय नाव?
सहा बंद. कुणाल गंगाराम गुरव.
कुणाल गंगाराम गुरव. आणि त्यांचे आता भाऊ मुंबईवर आले, ते सुद्धा मदत करते. मुंबईला कुठे असता तुम्ही?
दिव्याला.
दिव्याला. आता किती दिवस झाले मुंबई गावी येऊन?
आता चार दिवस झाले, चार पाच दिवस.
आता होळी करून जाणार?
होय होय.
हा, होळीसाठी गावाकडे येईल ते.
किती आणू वडापाव?
हे बघा, वडापाववर वडापाव चालू आहे. आता नेक्स्ट ऑर्डरचे वडापाव चालू आहेत. कायम इकडे वडापाव तुमका गरम गरम मिळणार. तर ते आणि त्यांचा चिरंजीव कायम मिळणार इकडे.
तू सुरभी, संदीप, तीन तीन.
मस्त वडापाव आणि चटणी, दही दही चटणी स्पेशल फेमस.
आणि इथला चहा मस्तपैकी भारी वाटलं. चहा पण सुंदर आहे आणि वडापाव पण सुंदर आहे. इकडे वडापाव सेंटरमध्ये होता आणि इकडचे नेहमीचे गिरायक म्हणजे इथले लोकल पंकज कोळसूरकर ना. आता वडापाव कसा इकडे सांगा जरा.
एक नंबर टेस्टी.
हे बघा, आणि रोज तुम्ही खाता ना इकडे, म्हणजे लहानपणीपासून?
रोज कमी कमी चार ते पाच, रोजचे चार ते पाच.
अरे वा, रोजचं म्हणजे आल्यानंतर इकडे वडापाव खाता.
हां,
आणि म्हणजे आता तुम्ही किती वर्ष खाता इकडे?
पंधरा वर्ष.
पंधरा वर्ष, म्हणजे लहानपणीपासूनच.
यस.
आणि इथले लोकलच आहेत खारेपाटणचे, त्यामुळे असे नेहमीचे इथली गर्दी असते. तर छोटासा यांचा सेटअप आहे, पण गर्दी बघा इकडे मस्तपैकी रिलॅक्समध्ये खुर्च्या टेबल मांडून. तर संध्याकाळची वेळ आहे, त्याच्यामुळे इकडे गर्दी आहे. हे सगळे वायंगणीवाले आहेत, खारेपाटण वायंगणीवाले. वडापाव वडापाव खात.
उपाशीच आहेत दोन तीन दिवस.
हा, आणि इकडे वडापाव खातात ना, टेस्टी वडापाव. मी पण वडापाव खातो, भारी आहे. आणि हे पहिल्यापासून याच ठिकाणी आहेत. पहिले इकडे समोर होतं म्हणजे क्रॉसिंग, ते आता रस्ता रुंद झाल्यामुळे ते या बाजूला आले. आणि इकडे नेहमी आपला हायवेला वर्दळ असते, त्याच्यामुळे खूप सारे गिरायक इकडे येऊन वडापावचा आनंद घेते. हे बघा, अजून एक गाडी इकडे आली. अशी ज्यांना माहिती आहे ती लोक थांबतात आणि वडापावचा आनंद घेतात. म्हणजे आपलं एंडिंगला इथून नदी क्रॉस केल्यानंतर पुढे जाऊन आपला रत्नागिरीची बॉर्डर चालू होते. आपण आता खारेपाटणला आहोत. खारेपाटण तालुका कणकवली, जिल्हा Sindhudurg. आणि आता हायवेची वर्दळ बघतो आपण. मुंबई गोवा हायवे, कायम गाड्या चालू असतात इकडे. कोकणातला महत्त्वाचा हायवे, एकमेव महत्त्वाचा हायवे आहे, एकच हायवे आहे मोठा. आणि आता सध्या काही हायवे अजून बनत आहेत, पण एकदम महत्त्वपूर्ण हायवे म्हणजे Mumbai Goa highway, N H sixty six.